हा कोण लागून गेला जरंग्या हा तुम्हाला सांगतो आज महाराष्ट्रामध्ये आनंदी आनंद आहे की ओबीसीचे भटक्या विमुक्तांच्या आवाज असलेल्या छगन भुजबळ साहेबांना मंत्री केल्यामुळं लोकांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे आणि मला असं म्हणायचं आहे की ज्या कारणासाठी ह्या लोकांनी टार्गेट केलं होतं आणि साहेबांना राजीनामा द्यावा लागला होता, ला ला होता। परंतु आज पुनश्च साहेब जे आहेत पदावर आलेले आहेत त्याच्यामुळं वाडीतांड्यावर त्याचबरोबर भटक्या विमुक्तांमध्ये त्याचबरोबर मागासांमध्ये त्याचबरोबर खुल्या विचारांच्या लोकांमध्ये प्रभू श्री श्रीरामाना मानणाऱ्या लोकांमध्ये भगवान बाबांना मानणाऱ्या सगळ्यांमध्ये ज्या आहे आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि मला हे म्हणायचं आहे की भुजबळ साहेबांच्या म मंत्री होण्यानं एक म्हणजे महाराष्ट्रातील लोकांना हे समजलेलं आहे की सरकार भटक्या विमुक्तांचं सरकार ओबीसीचं कल्याणकारी सरकार आहे हे सुद्धा आज भुजबळ साहेबांच्या शपथविधीनंतर मला प्रतिक्रिया देताना सांगताना आनंद होत आहे अजित पवार करत आहेत अशा मंत्र्याचे चरंग्या हे भुकायला निघालेलं आहे चरंग्या हे भुकायला निघालेलं आहे जरंग्याला मला हे म्हणायचं नाही की कि कोणी किती हडकं टाकले परंतु एक घर रोखण्याची एक मर्यादा असते जरंग्या तुला सांगायला लागलो मी तर जालन्यात येऊन गेलो पण बंबईच्या शिवामध्ये तू आला नव्हतास कायद्याची पायमल्ली करायचा प्रयत्न करू नको तू अपमानजनक सामान्य मागा स्वर्गीय भटक्या विमुक्तांच्या कोणालाही तू छेडण्याचा प्रयत्न करू नको ब्राह्मण आहेत म्हणून मुख्यमंत्र्यांवर चुकीच्या पद्धतीनं बोलण्याच्या तसदी घेऊ नको जरंग्या तुला खबरदार सांगतो कारण कायद्यापेक्षा तू मोठा नाहीस आणि कायद्यापेक्षा तू काय लागून गेलेला नाहीस बे जरंग्या तू काय लागून गेलेला नाहीस त्यामुळं जरंग्या ज्या प्रकारे भुजबळ साहेबांवर व्यक्त झाला की वाकड तोंड्या ज्या प्रकारे जरंग्या भुजबळ साहेबांवर व्यक्त झाला ज्या ज्या प्रकारे म्हणजे तुम्हाला सांगतो त्याचे शब्द जे आहेत जरंग्याचे हे या बाबतीत शरद पवारांनी खुलासा करावा हो। की जरंग्याच्या ह्या शब्दांना ते मान्यता देतात का भुजबळ साहेबांना तो जो आहे वा, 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 वाक वाकड्या तोंडाचे म्हणला बंगार म्हणला जातीवादी म्हणला शरद पवार उत्तर द्या कोण पाठराखण करत आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुढारी शरद पवारांना याच्यावर बोलावं लागेल उद्धव ठाकरेला याच्यावर बोलावं लागेल याच्यावर बोलावते आणि कोण आहेत हे आता लोकांना कळून चुकलेलं ही भाषा कुणाची आहे अशा प्रकारची भाषा अगोदर महाराष्ट्रात होती का त्यामुळं जरंग्याला मला म्हणायचं नाही की कोण हड टाकतंय परंतु जरंग्या मात्र नक्की भुकतंय आणि हे भुकणं जे जरंग्याचं आहे ना ते आता येणारी जी निवडणूक आहे कोणती जी महानगरपालिकेची निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत त्या निवडणूक हे जरंग्याकडे दिलेलं टार्गेट आहे आणि त्या टार्गेटमध्ये जरंग्या म्हणजे हे पॉलिटिकल जियादी बनलेलं आहे जरंग्या म्हणजे पॉलिटिकल जिहादी बनलेला आहे त्याच म्हणजे कट्टरपंथी आणि गलितच्या विचाराचा कारण तोच माणूस एखाद्या एवढ्या ज्येष्ठ श्रेष्ठ माणसाला अशा प्रकारचं वक्तव्य करू शकतं आहे त्यामुळे त्याचा जेवढी निंदा करावी जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे महाराष्ट्र आनंदात आहे माननीय उपमुख्यमंत्री जे आहेत अजितदादा आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी घेतलेल्या निर्णयाबाबत सामान्य वाडी तांड्यातला सर्व माणूस अति आनंदी आहे अति आनंदी आहे की भटक्या विमुक्तांचं ओबीसींचं हे सरकार आहे परंतु एक लक्षात घ्या भुजबळ साहेब मंत्री आहेत परंतु भुजबळ साहेब कधीसुद्धा आपली भूमिका बदलत नसतात मंत्री असताना सुद्धा त्यांनी असंविधानिक आरक्षण देता येणार नाही मराठ्यांना टक्केवारीच्या पुढे खुल्या वर्गावर अन्याय केला koyenaar nie त्याचबरोबर ज्या नोंदीच्या आधारे आरक्षण दिले दिलं जात होतं त्या नोंदींना सुद्धा विरोध केला आणि मला अपेक्षा आहे भुजबळ साहेब पुन्हा आपल्या भूमिकेशी ठाम राहतील आम्ही ठाम आहोत कारण इथला जो ब्राह्मण आहे तो ब्राह्मण सुद्धा नागरिक आहे इथला वैश्य इथला कोमटी जो जो खुल्या वर्गातला आहे त्या खुल्या वर्गावर अन्याय होऊन नये टक्केवारी जास्त होऊन आरक्षणाची ही भूमिका जी भारताचे संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे त्यामुळं सरकार नक्की काळजी घेतील घेईल भुजबळ साहेब नक्की आपल्या भूमिकेवर ताटर राहतील आणि आम्ही सुद्धा नोंदीवरलं आरक्षण ओबीसीतला देऊ देणार नाहीत आणि दहा टक्के आरक्षण मराठा भावांना मागास नसल्यामुळे देता येणार नाही बघा अजितदादाच्या बाबतीत सांगायचं झालं तर ते कडक प्रशासनिक आहेत त्यामुळं बीडला बदनाम करू नका बीडला बदनाम करू नका बीडला बदनाम करू नका पोलीस ज्यावेळेस तपास करत असते तर पोलिसांना तपास करण्याची एक संधी असायला हवी त्यापूर्वीच आमचा धसला लय खसखस आहे आमच्या त्यांनी एवढं तर लक्षात ठेवलं पाहिजे की एखाद्या मुद्द्याला आपण बोलताना आपण सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलेलं आहे धिंड काढा म्हणतोय म्हणलं तुम्हाला सांगतो सर्वोच्च न्यायालयाने आरोपींची धिंड काढण्यावर सुद्धा आक्रमकता दाखवलेली आहे की तशा प्रकारचं कृत्य करता येणार नाही मग धसला ही खसखस काय का धसलंही खाच काय आम्ही कोणत्याही गुन्हेगारीचं समर्थन करत नाहीत परंतु अशा प्रकारच्या वल्गना करणं ज्याच्यामुळे की नाही जर खरोखर जर एखादा गुन्हा घडला असेल तर आरोपी उद्या कोर्टामध्ये ते पुरावे सादर करत असते की त्याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप आहे म्हणून आणि म्हणून मला हे म्हणायचं आहे की ज्या प्रकारे तातडीनं आरोपींना अटक होणे ज्या प्रकारे म्हणजे जो विक्टीम आहे त्याच्या बाबतीमध्ये विचारणा करणे पोलिसांनी तातडीने तपास करणे जलद गतीने तपास करणे हे होत आहे मला हे सांगा हे धस असेल किंवा अंजली दमानिया असेल किंवा आणखीन जे तिथे त्यांच्यासोबतचे सो सो कॉल्ड आहेत ते कधी माऊली सोटच्या बाबतीत बोललेत का तुम्हाला सांगतो व्यवसायातून राजकीय राजकारणातून भांडणं होणं हे हे सर्वश्रुत जगामध्ये आहे परंतु लक्षात घ्या की माऊली सोडचं मराठा पोरीवर प्रेम केल्यामुळे ती हत्या झालेली आहे त्या हत्येच्या बाबतीमध्ये कधी म्हणलं का फास्ट ट्रॅकला न्या त्या हत्येच्या बाबतीत म्हणलं आहे का शिंदे आणि जाधव कोणत्या जातीचा तपासलं का मग त्या पोलीसवाले जे जा शिंदे आणि जाधव नावाचे त्यांच्यावर काही कारवाई करून पूर्वनी चार्जशीट आण असं कधी म्हणले का परंतु म्हणजे भटक्या विमुक्तांचा म्हणजे आमचा धनगराचं पोरगते आमच्या पोरांना काही झालं तर कधीच कोणी बोलायचं नाही त्याची विचारणा करायची नाही परंतु एक घटना घडली मराठा म्हणून की तातडीनं काही ना काही करायचं अजितदादांच्या मतदारसंघात काय झालं की असं काही दाखवायचं की हेच रखवाले अंजली दनान या कशाची रखवाली मला सांगा बरं तिच्याकडे कोण खात कुणी दिलेलं आहे हे सगळे की नाही मला असं वाटतंय मला कुणाला किराय के टट्टू म्हणायचे नाही परंतु एक सामान्यपणे मन आहे किराय के टट्टू असतात ना हे किराय के टट्टू किराया घेऊन हे सगळं करत असतात भूषण गवई सर पहिल्यांदा महाराष्ट्र आले पण त्यांचा फोटोकॉल पाळा नाही त्यांनी खंत व्यक्ती केली होती मग काय वाटतं मला असं म्हणायचं आहे की ह्या बाबतीमध्ये सन्माननीय श्री मंत्री श्री बावनकुळे साहेब हे माननीय मुख्य न्यायमूर्ती भूषण गव यांच्याशी बोललेले आहेत सरकारची भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे आणि त्याही पुढे जाऊन मला असं वाटतं आहे की जपान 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 ह्या देशामध्ये ज्यावेळेस मी दौरा केला मी जयश्री पाटील आम्ही त्यावेळेस आम्ही तिथे ज्युडिशरी पाहिली तर त्यावेळेस सरन्यायाधीश तिथले आपलं काम संपवल्याच्यानंतर बाहेर येतात आणि ते स्टेशनपर्यंत फक्त कारनं जातात आणि तिथून कोण कुन, कोण कुन, कोणतेही लवाजमा ते वापरत नाहीत मला असं वाटतं ते एक भाग आहे आणि दुसरा भाग आहे की जे आत्तापर्यंत आपण इतर न्याय सन्मान्य न्यायमूर्तींना जे हे दिलेलं आहेत प्रोटोकॉल दिलेले आहेत ते सरकारनं सांगितलं यापुढे ते प्रोटोकॉल देण्यात येतील त्यामुळं मला असं वाटतं की तो विषय संपलेला आहे